सावंतवाडी ताब्यात घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही ही एक प्रेमाची लढाई असते आणि नेहमीच सावंतवाडीकर जनता ही आमच्यासोबत राहिलेली आहेत त्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिले आहेत त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि हा विजय आम्ही खऱ्या अर्थाने जनतेला समर्पित करू आणि त्यांना चांगला कारभार देऊ एक गोष्ट अशी आहे की निवडणुकी निवडणुकीसारखीच लढायची असते आणि ती त्या पद्धतीने लढवली जाईल आणि अत्यंत नम्रतेने आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि लोकांची मनं जिंकू आम्ही ही लढाई जिंकू नाही आजचा मुहूर्त आहे म्हणून आज भरतोय नाहीतर आम्ही उद्या भरले असते हा शेवटी असं आहे की आम्हाला सगळे अर्ज भरून ठेवायलाच लागतील युतीची जरी बोलणी चालू होती तरी अजून ही बोलणी योग्य त्या दिशेने चालू नाहीत की अजून ती प्रत्यक्ष सुरू झालेली नाही त्याच्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत आणि युती नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू नाही हे मला कळू शकणार नाही कारण आम्ही प्रस्ताव दिलेला होता आणि त्यांच्याकडून रिस्पॉन्स यायचा आहे त्याच्यामुळे त्यांनी आपली यादी पाठवलेली आहे वरिष्ठांकडे आणि त्यांना काय रिस्पॉन्स येतो हे आम्हाला कळणार नाही त्यांनी कळवलं तर आम्ही अवश्य बोलणे करू कणकोलीबद्दल मला, कर मला काही बोलता येणार नाही कारण कणकोलीची मला माहिती नाही परंतु तिन्ही ठिकाणी शिवसेना सक्षमपणे निवडणूक लढवेल आणि निवडणुका जिंकेल हे बघा नेहमी मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्याला रणधुमाळी हा शब्दच योग्य नाही मला असं वाटतं की आम्ही शांतपणे ही निवडणूक लढू आणि जिंकू कारण विकासाच्या मुद्द्यावर लढाई आहे आणि विकास हा फक्त आम्हीच केलेला असल्यामुळे सावंतवाडीची जनता ही आमच्याबरोबर राहील दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा उमेदवार हा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहे अत्यंत त्यांचा जन्म सावंतवाडीमध्ये त्यांचं पूर्ण शिक्षण सावंतवाडीमध्ये झालेलं आहे आणि अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण घेऊन त्या वकील झालेल्या आहेत आणि आज वकील संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्या, त्या लोकांना कायम उपलब्ध असतात आणि त्या कायम तशाच उपलब्ध या पुढेसुद्धा राहतील याची मला खात्री आहे हा विचार शेवटी भाजपने केला पाहिजे आम्ही युतीची तयारी सुरुवातीपासून दाखवलेली होती आणि ती युती व्हावी अशीच आमची इच्छा होती परंतु जर भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही किंवा आमचा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही तर मग आमचा स्वतः नाईलाज असतो आणि त्याच्यामुळे याचा फायदा तिसऱ्यांना होणार नाही याच्यासाठी आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ आणि आम्ही ताकदीने निवडणुका लढू आणि त्या जिंकू